हाय, नमस्कार, कशा आहात? Good morning. आज मी तर आपल्याला शिकवणार आहे घेवड्याची साधी भाजी. हल्ली भाज्या कोण अशा खात नाही, घेवडी वगैरे मुलांना तर नाही आवडत, पण जरा वेगळ्या पद्धतीने केली तर मुलं ती आवडीने खातात. आता त्यासाठी लागणार आपलं, त्यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला? राई, हळद, मीठ, मसाला. माझा मसाला आहे ना आणि जुना आहे, त्यामुळे तो थोडंसं फिका पडला आहे. त्यासाठी मी लाल आपला एव्हरेस्टचा तिखा लाल आहे ना, तो जरासं त्याच्यात टाकणार आहे. त्यानंतर कोथिंबीर, आलं, लसूण याची थोडीशी पेस्ट केलेली आहे मी, ती थोडीशी घालणार आणि हिंग आणि मी फोडणीसाठी तेल. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी टोप ठेवलेला आहे तापत, टोप व्यवस्थित तापलेला आहे आपला. त्याच्यात तेल टाकूया. हे बघा, तेल मी नावाला एक का दुसरा थोडासा चमचा जास्त, एक चमच्यापेक्षा हा तेल टाकलेला आहे व्यवस्थित. आपण मोठा चमचा असेल तर एकच चमचा घ्या, छोटा असेल तर 2 चमचे घ्या. त्याच्यामध्ये आता आपल्याला फोडणीसाठी काय लागणार आहे साहित्य तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आता भाजीसाठी काय लागेल, कांदा कापलेला, 2 मोठे कांदे छोटे कांदे घेतलेले आहेत मी. कढीपत्ता हा कापून घेतलेला आहे, बघा कढीपत्ता मी चांगला कापून घेतलेला आहे. कढीपत्ता कापल्याने काय होतो त्याचा तो स्वाद वेगळा येतो आणि तो कढीपत्ता पोटात गेला ते चांगलं असतं, छान वाटतं पोटामध्ये, पोटासाठी आपलं चांगलं असतं ते, छान वाटण्यापेक्षा पोटासाठी छान आहे. टॅमॅटो अर्धा घेतलेला आहे, कारण टॅमॅटो खूप महाग झाले त्यामुळे मी अर्धा अर्धाच वापरते. 2 लसूण बारीक कापलेल्या अशा घेतलेल्या आहेत, लांब कापले आहेत पण बारीक कापलेल्या आहेत 2 लसूण, 2 मिरच्या बारीक आणि वरती कोथिंबीर. कोथिंबीर आपण बरेच दिवस वापरली नव्हती, आता आपण कोथिंबीर वापरते कारण माझ्याकडे जो पाहुणा होता तो हे खात नव्हता, कोथिंबीर खात नव्हता, त्यामुळे मी कोथिंबीर टाकत नव्हते. आता मी कोथिंबीर टाकायला लागलेले. आता फोडणीला काय देणार आपण, राई. राई टाकली, त्याच्यावरती हिंग. हिंग मी टाकते सगळ्यामध्ये, तुम्ही बघत असाल माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये हिंग असतो. हिंग टाकलं, त्याच्यानंतर ह्या 2 आपण कापून बारीक कापून ठेवलेला लसूण टाकणार आहे. काय टाकलं लसूण, तर थोड्याशा लालसर केल्यात मी. त्याच्यामध्ये टाकले आपण 2 मिरच्या कापलेल्या, त्यानंतर कढीपत्ता चांगलं त्याला हे करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. फोडणी छान बघा आवाज येतो छान फोडणीचा. आता आपण कांदा टाकलेला आहे, तो व्यवस्थित हलवून घेऊया आपण टोपातलं.
2 मिनटं असंच ठेवायचं आपण, थोडंसं शिजून द्यायचं, थोडंसं लालसर केलं. बारीक माझा गॅस बारीकच असतो, बारीक गॅसवरती सगळे पदार्थ शिजवते. हे बघा, हे बारीक थोडं थोडं आपण हलवूया आणि थोडंसं असंच ठेवूया कांदा गॅसवरती. आपला कांदा लालसर झालेला आहे व्यवस्थित. हे बघा, त्याच्यामध्ये मी ही पेस्ट तुम्हाला हिरवी दाखवली ना, आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता त्याच्यातही मी घेतलेला आहे. हां, वाटणामध्ये व्यवस्थित हलवूया तो. हलवलं. आता त्याच्यावर आपण टमॅटो टाकून ठेवूया. टमॅटो टाकलेला आहे मी. बघा, थोडंसं नरम होऊन देऊया आपण. व्यवस्थित ते शिजतंय. त्यानंतर ही घेवडी मी पाव किलो आणलेली आहे. ही घेवडी मी पाव किलो आणलेली आहे. ती स्वच्छ धुवून पाण्यातून काढून ठेवलेली आहे. व्यवस्थित कांदा आपले शिजले, कांदा टमॅटो वगैरे शिजलेलं आहे आपलं, बरोबर. तर त्याच्यामध्ये आपण हळद थोडी टाकायची, थोडीशी हळद टाकली, मसाला टाकला. हा माझा नॉर्मल मी जो घरी बनवते तो मसाला आहे. मसाला त्याच्यामध्ये थोडंसं आपण लाल म्हणजे एव्हरेस्टचा तिखा लाल आहे ना, तो थोडासा मिरची पावडर तो थोडासा टाकला, म्हणजे थोडंसं कलर येईल त्याला. कलर आला तर छान वाटतं. बघा, आहे ना, व्यवस्थित लालसर झालेलं आहे. तर थोडंसं ना मीठ टाकून ठेवूया आपण, म्हणजे कांदा वगैरे जरा पटकन शिजतं ते. थोडंसं टाकायचं आधी.
तर याला 2 सेकंदासाठी असंच ठेवूया आपण. आपली 2 मिनटं झालेली आहे हो आहे ना. आता याच्यामध्ये आपण जो घेवडा साफ करून ठेवलेला आहे, तर बघा हा घेवडा माझा साफ करून धुवून व्यवस्थित पाव किलो घेवडा आहे आपण टाकूया. घेवड्याची भाजी <laughs> मुलं खात नाही हल्ली, पण मी करते. माझा मुलगा पहिला खात नव्हता ही भाजी, पण आता जरा मी अशा पद्धतीने करायला लागली त्यापासून मुलं खातात. अशी व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया भाजीला. एकजीव झालेलं करून ठेवलेलं आहे आपण ह्याला. याला अशीच ठेवूया आपण, त्याच्यावरती झाकण ठेवूया आपण. कशी दिसतंय कलर आहे ना, हे कलर बघा. आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि याच्यावरती पाणी टाकू. ह्याच्यावरती आता आपण पाणी टाकून ठेवूया. 2 मिनटं पाणी ठेवून 2-2 मिनटांनी आपण ती बघायची शिजली की नाही भाजी. भाजी आणि मला ना छान मिळाली, छान होती भाजी, ताजी होती. इथे मार्केट बसतो दर शनिवारी. पुण्याला राहते मी, वाकडला. आपलं माझ्या घराची पण होम टूर आपण करूया एक दिवस. पुण्याला राहते, तिथे शनिवारचं मार्केट बसतं, तिथून भाजी छान मिळाली, ताजी ताजी भाजी मिळाली मला. आता आपली 2 मिनटं झालेली आहेत. आपण आता आपली भाजी शिजले की नाही ते बघूया. भाजी ना कवळी होती, त्यावेळी मला वाटतं ती लवकरच शिजेल. तेव्हा है ना, आपण बघूया ती दाबून शिजले की नाही ती. थोडीशी शिजायला पाहिजे अजून. आपण 2 ते 3 मिनटासाठी तिला वाफेवरती ठेवूया. आता आपण ताटलीत पाणी ठेवतो ना, त्यामुळे काय होतं, जर पाणी आपलं वाफेचं होतं ना तर खाली जातं. पाणी ओतायची गरजच नाही लागत ह्या भाजीत. तेव्हा आपोआप पाणी सुटतं त्या भाजीला. हे परत मी असं पाण्याचं झाकण ठेवलं आहे इथे, बघितलं तुम्ही. 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं लागतील आपल्याला भाजी शिजायला आपलं. आता आपण भाजीचं झाकण उघडून बघूया. आपली 2 मिनटं होऊन गेलेली आहे, 2-3 मिनटं झाली जवळजवळ. आता भाजी आपण एकदा बघूया शिजले का आपली.
वा, छान वास येते. शिजली आपली भाजी, मस्तपैकी झालेली आहे, तयार झाली भाजी. थोडं आपण थोडंच टाकलं होतं ना मीठ, आता थोडं टाकून थोडंसं मीठ टाकलं परत मी. पाणी अजिबात टाकलं नव्हतं आपण, थोडंसं झाकणामध्ये पाणी ठेवलं होतं, तेच पाणी होतं आणि तेच त्याला लागलेलं आहे. अजून थोडंसं आपण मीठ टाकलं ना, त्यामुळे ते ठेवून देऊया आपण परत झाकण लावून. भाजीचं झाकण काढूया आपण. साईडला ठेवूया त्याला उतरून. आता भाजी एकदा आपण हलवून बघूया. मस्त झालेली आहे भाजी. शिजलेली आहे भाजी पूर्णपणे आपली. त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया आपण. कोथिंबीर टाकूया. असंच झाकण त्याच्यावरतीच ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. जी काही आपली भाजी शिजली नसेल ना, ती गरम याच्यामध्ये ती तशी शिजली. गॅस बंद केला, आपली भाजी तयार. आपली घेवड्याची भाजी तर झालेली आहे. आता तुम्हाला साधं सरळ मी सोपं वरण दाखवते. तुरीच्या डाळीचा, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मी मिक्स करते, इथंच ठेवून देते महिन्याची मी. आता मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मी एक वाटी, ही जी माझी वाटी आहे ना, ही बघा, ही वाटी छोटी वाटी, त्यात एक वाटी भरून मी मुगाची डाळ तो तुरीची डाळ घेते आणि थोडीशी नावाला एवढी एवढी, म्हणजे ही जर एक वाटी असेल ना तर ही अर्धा ती पाव चमचा पण नसेल, एक चमचा धरा तुम्ही, एक चमचा मुगाची डाळ घेते त्याच्यात मी. ही चांगली कुकरला लावताना मी त्याच्यात टॅमॅटो बघा, टॅमॅटो, कांदा, टॅमॅटो, लसूण, हे बघा व्यवस्थित वर लसूण टाकले दिसत असेल तुम्हाला. हे मी कुकरला एकदाच लावते मी. हे बघा, टॅमॅटो, कांदा, लसणीच्या 2-3 पाकळ्या बारीक कापून टाकलेल्या आहेत आणि मस्त कुकरला लावून ती शिजलेली आहे. तर तुरीची वाटी असेल, एक वाटी तुरीची डाळ असेल तर थोडीशी एक चमचा धरा किंवा थोडीशी नावाला मी मुगाची डाळ टाकते. त्याचा कमी एवढा अंदाज घेत नाही मी, कारण मी महिन्यातून एकदाच ती डबा माझा का त्याबद्दल दोन्ही मिक्स करून एकदाच भरून ठेवते. हे बघा, ही डाळ मस्त की आपली शिजलेली आहे. त्याला आता आपण फोडणी द्यायची. फोडणीसाठी काय काय लागेल? राई आपल्याला लागतेच, राई, जिरं, हिंग तर तुम्हाला माहिती आहे माझं हिंग असतं, हळद, 2 बारीक कापलेल्या मिरच्या फोडणीला आणि आपला हे कढीपत्ता बारीकच कापलेला. बघा, तुम्ही बघत असाल माझ्या गेल्या रेसिपीमध्ये, नेहमी रेसिपीमध्ये बघत असाल तर माझा कढीपत्ता कापलेला असतो, कारण कढीपत्ता शरीरात गेलेलाही चांगला असतो म्हणून मी तो कापते. कारण मुलं काय करतात, भाजी खाता खाता ना किंवा डाळीमध्ये कढीपत्ता आला का आपण साईडला टाकतो. मुलं काय, मोठी माणसं पण आपण असंच करतो, कढीपत्ता साईडला टाकतो, जेणेकरून कढीपत्ता पोटात जाण्यासाठी मी तो बारीक कापते. आणि आपली ही कोथिंबीर डाळीला बारीक कापून घेतलेली आहे मी कोथिंबीर. आता आपण डाळीची फोडणीची तयारी करू. आपण फोडणीसाठी टोप ठेवलेला आहे. टोप माझी फार जुनी आहेत. हे बघा, थोडंसं तेल टाकलं, थोडंसं बघा, बघत असेल तर थोडंसं तेल टाकलं. त्याच्यामध्ये थोडीशी राई, थोडीशी राई टाकली, थोडीशीच टाकते राई, थोडी टाकते मी. वरणाला जिरं जास्त घेते मी. माझं ना वरण फार, मी मोठे पण नाही सांगून, माझं वरण सगळ्यांना आवडतं, छान वाटतं. हे बघा, राई आपली तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे मी. जिऱ्यानंतर थोडंसं आपली हिंग, हिंग टाकलं. त्याच्यानंतर मिरच्या मी फोडणीतच टाकते, कारण वरण थोडंसं तिखट होतं, छान वाटतं काय. कढीपत्ता, हलवायचं जरासं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, परत ते ठेवायचं बाजूला. बघा फोडणीचं आहे ना, म्हणजे मिरचीचं तिखटपणा असतो ना, तेही वरणात येतं आपल्या. हिंग झालं टाकून थोडीशी हळद टाकूया त्याच्यामध्ये. बघा, ही हळद टाकूया फोडणीत. फोडणीत हळद टाकली ना तर कलर छान येतो वरणाला, म्हणून मी फोडणीतच हळद टाकते. काळी होऊन नाही द्यायची पण हळद. आणि अशी डाळ त्याच्यावरती टाकायची. आता आपण डाळ सगळी काढून टाकून घेऊया त्याच्यावरती. आपण डाळ टाकलेली आहे त्याच्यामध्ये, व्यवस्थित हलवून घेऊया. हे बघा, ही घट्ट आहे ना डाळ, त्याच्यात पाणी होते. हे बघा, बघा, चवीनुसार मीठ टाकूया.
आता थोडंसं मी मीठ कमीच टाकते, कारण ते जास्त झालं तर आपल्याला काही करता नाही, कमी झालं तर आपण जेवताना घेऊ शकतो तो मीठ. माझं मी शक्यतो कमीच टाकते मीठ. हे बघा, हे आपलं वरण तयार. एक उकळ आली का गॅस बंद करायचं. मिनटं झालेली आहे. चांगला वरणाला बघा कसा कलर आला आहे, आला आहे ना कलर. हे बघा, त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकायची. मी फोडणीसाठी राई जेव्हा टाकते ना, राई थोडी टाकते आणि जिरं थोडं जास्त टाकते, राईपेक्षा जिरं जास्त टाकते, त्यामुळे त्याला चव वेगळी येते. बघा, आपला गरमागरम वरण, तुरीच्या डाळीचं, तोरीची डाळ आणि मुगाच्या डाळीचं वरण. कशी रेसिपी वाटल्या तुम्हाला दोन्हीही ते मला आवर्जून सांगा, कमेंट करा. काय वाटलं याच्यापेक्षा चांगली जर रेसिपी तुमच्याकडे असेल तर तीही मला तुम्ही पाठवून द्या. आता ही आपली भाजी बघा, दोन्ही मी तुम्हाला दाखवते. ही आपली भाजी, घेवड्याची भाजी. आपण गॅस बंद केलं आहे मगाच. वाफ बघा, ती अजून वाफाळी होते ना. ही भाजी आपली घेवड्याची भाजी आणि हे आपलं वरण, डाळ भात वरण, वरण भात चपात्या घेवड्याची भाजी. भाजी आणि वरण कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करा आणि सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.